नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राचा लाडका रुत्सम व सप्त hindakesari bakasur बत्तीस शिराळा मैदानात शंभर टक्के येणार आहे. वार गुरुवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी, ठिकाण धनगरवाडी नवीन फाटी एम I D C बत्तीस शिराळा मैदान सम्राट केसरी दोन हजार चोवीसचं मैदान होणार आहे. मित्रांनो, हे भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला दोन लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला दीड लाख रुपये, तृतीय क्रमांकाला एक लाख रुपये, चतुर्थ सत्तर हजार, पंचम पन्नास, षष्टमला तेवीस आणि सप्तमला तेरा हजार अशी मोठी बक्षिसं या सम्राट केसरी मैदानात आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर होणार आहे. आता महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळतो. परवा बत्तीस शिराळा मैदानात हिंदकेसरी बकासुरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, नेहमी बकासूर नवनवीन पैऱ्यांसोबत प्रत्येक मैदानात येत असतो. असंच परवासुद्धा नवीन पैरासोबत मैदानात येणार आहे. तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासुरचा पैरा आहे जावेद मुल्ला तांबवे यांच्या सर्जासोबत. मित्रांनो, परवा हिंदकेसरी बकासूर आणि जावेद मुल्ला तांबवे यांचा सर्जा ही जोडी मित्रांनो बत्तीस शिराळा मैदानात शंभर टक्के पळणार आहे. तर बघूया परवा बत्तीस शिराळा मैदानात मोहिल शेठ धुमाल सुसगाव यांचा बकासूर आणि जावेद मुल्ला तांबवे यांचा सर्जा ही जोडी कशी पलते हे आपल्याला परवाच्याच मैदानात दिसणार आहे. त्यामुळे जरी मित्रांनो माझे व्हिडिओ आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.